रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
मुंबई महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 143 मध्ये निवडणुकीचा प्रचार वेग घेत असताना उमेदवार सौ केशर सदाशिव उर्फ दाजी बालगुडे हे नाव नागरिकांच्या चर्चेला केंद्रबिंदू ठरत आहे. विशेषतः महिला मतदारांकडून त्यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसून आला. हा उमेदवार कोणत्याही पक्षाच्या बळावर उभा राहिलेला नाही, तर परिसरातील लोकांनी घडवलेला आहे, अशी भावना अनेक मतदार व्यक्त करत आहेत. या परिसरात दाजी या नावाने ओळख निर्माण झालेल्या सदाशिव उर्फ दाजी बालगुडे यांच्याबाबत नागरिकांमध्ये आपुलकी आणि विश्वास दिसून येतो. आमच्या अडचणींना प्रत्यक्ष धावून येणारे नेतृत्व आम्ही पाहिले आहे. अनेक उमेदवार आले गेले, मात्र लोकांच्या सुखदुःखात उभा राहणारा चेहरा म्हणून दाजींचे नाव कायम राहिले, असे मत स्थानिक नागरिक बोलून दाखवत आहेत. ही निवडणूक धनशक्तीच्या जोरावर लढली जाणार नसून मतदारांनी स्वतःच्या हाती घेतलेली लोकशाहीची लढाई असल्याची भावना प्रभागात प्रकर्षाने जाणवत आहे. महाराष्ट्र नगरसह परिसरातील नागरिक आपला आवाज थेट मुंबई महानगरपालिकेत पोहोचवायचा या निर्धाराने एकवटताना दिसत आहे. नेतृत्व म्हणजे फक्त घोषणांचा गजर नव्हे, तर गरजेच्या वेळी सोबत उभे राहणे, अशी अपेक्षा व्यक्त करत मतदार दाजी बालगुडे यांच्याकडे स्थानिक नेतृत्व म्हणून पाहत आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 143 मध्ये ही निवडणूक पारंपरिक राजकीय समीकरणापेक्षा वेगळ्या वळणावर जात असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे.
आज आपण आहोत महाराष्ट्र नगरमध्ये, मुंबई महानगरपालिकेचा वॉर्ड क्रमांक 143. या परिसरातील नागरिकांच्या समस्या, आपल्या नागरिकांना काय हवं? प्रत्येक विभागातील वेगवेगळ्या समस्या, पाणी, रस्ते आणि आरोग्य या सुविधा तर असल्याच पाहिजे, पण भावी पिढी आपली शिकली पाहिजे, त्यासाठी शिक्षणाची सुद्धा सोय असली पाहिजे. महानगरपालिकेच्या शाळा इथे चांगल्या पद्धतीने निवडून झालं पाहिजे, आरोग्य मिळालं पाहिजे. यासाठी आपण इथल्या उमेदवाराशी, इथल्या मतदाराशी थेट संवाद साधणार आहोत. काय म्हणाल आपण? आपलं नाव? तुम्हाला काय वाटतं, हा उमेदवार निवडून देताना तुम्हाला काय वाटतं?
दाजी सगळ्यांच्या ओळखीचे असतात, ते सगळं काम वगैरे करतात.
आपण महिला मतदार अबोल असल्या तरी त्यांच्या चेहऱ्यावरून बरंच काही सांगून जातो. आपण पुरुष मतदार आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. या परिसरामध्ये अनेक वर्षापासून इथे राहत आहेत. दाजी बालगुडे यांचंही काम घराघरामध्ये पोहोचलेलं आहे. दाजींचं नाव प्रत्येक घरामध्ये एवढीच या परिसरातून त्यांची ओळख आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय म्हणा?
दाजी बालगुड्यांना आम्ही मी इथे आल्यापासून 25 वर्ष ओळखत आहे. दाजी कमीत कमी 50 वर्षाचे इथले रहिवासी आहेत. दाजींना या नगरातल्या सर्व अडचणी, सर्व ज्या काय माहिती आहेत सर्वांना, पाण्याची सुविधा दाजींकडून चांगल्या प्रकारे होते. गटर लाईन, हॉस्पिटल, शाळा आणि ज्या काही महिलांच्या अडचणी असतील किंवा दाजी प्रत्येक क्षेत्रामध्ये सक्रिय असतात, सर्वांच्या अडचणी जाणून घेतात, गोरगरिबांना मदत करतात आणि शिट्टीवरच लोकांनी वोटिंग करून दाजींना निवडून द्यावं हीच आमची सर्वांची इच्छा आहे.
महाराष्ट्रामधील सन्मान्य मतदार बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी होत असलेल्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय सामाजिक कार्यामध्ये सदैव तत्पर असणारे
आपण पाहिलं की या मतदारसंघातील महाराष्ट्र नगर मतदारसंघ तेव्हा इथला नागरिक, प्रत्येक नागरिक जोडलेला आहे. तिथं जात, धर्म, पंथ वगैरे त्याच्या पलीकडे जाऊन माणूस हीच जात दाजींनी घराघरामध्ये पोहोचवलेली आहे आणि तीच ओळख आज या निवडणुकीच्या माध्यमातून अपक्ष उमेदवार म्हणून किंवा पक्ष, हा उमेदवार कोणी पक्षाने किंवा नेत्याने दिलेला नाही, हा जनतेने दिलेला उमेदवार आहे.
दाजी बालगुडे यांच्या पत्नी केशरताई या
हा निवडून द्यायचा येथील नागरिकांनी एकच द्यायचा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
40 साल से पहचानते हैं दाजी, हमारे पानी पिलाता है, हमरे वो से बहुत उम्मीद है, इंशाल्लाह वो जीत के आएंगे, जीत के जरूर आएंगे। टेंशन न लेने की कोई जरूरत नहीं। जैसे आपको जितना वोट है सब दाजी को मिलेगा। वो हमारा भाई है, मैं उनकी बहन।
आपण पाहिलं या परिसरामध्ये नागरिक किती उत्साहाने या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहिले आहेत आणि या नागरिकांनीच हा उमेदवार आपल्याला दिलेला, नागरिकांनीच उमेदवार उभा केलेला आहे, मतदारांचा हा उमेदवार निवडलेला आहे. त्यामुळं हा मतदार निवडण्यासाठी म्हणून मतदार स्वतःहून ज्येष्ठ अगदी वयोवृद्ध महिला आहेत या सुद्धा सहभागी झालेल्या आहेत. आपण पाहिलेलं आहे.
आओ बेटा, धनिया, टेंशन न लो। हाँ, मन में रखने का शिट्टी। नहीं नहीं, मन में हम कुछ ना रखे।
करने के लिए आए. आपका यहाँ परिसरामध्ये जो समस्या आती है वो कौन छोड़ने के लिए, मदद करने के लिए आते हैं?
हिंदी हिंदी मध्ये हिंदी में हिंदी नाही.
आपके परिसर में कोई समस्या है आपको तो आप किसके पास जाते हैं छोड़ने के लिए?
बोलो बोलो बोलो.
या मतदारांना बोलता येत नसलं तरी मतदारांचा चेहऱ्यावरचा हावभाव आपल्याला दिसून येतोय. या परिसरातलं नेतृत्व किंवा या परिसरात ज्या काही समस्या आहेत ते सोडवण्यासाठी मागील अनेक वर्षापासून सदाशिव उर्फ दाजी बालगुडे हे एकमेव नेतृत्व आहे. अनेक लोकांनी पाहिलेलं आहे, अनेक महिलांच्याकडून आपण शोधलेलं आहे. आणि या परिसरामध्ये हा फक्त मराठी माणूस नाही, या महाराष्ट्रातला नाही तर राज्य परराज्यातला आलेला वर्ग आहे. आम्ही माणूस हीच जात मानतो, हिंदू मुस्लिम वगैरे आम्ही कुठलीही जात मानत नाही, आम्ही फक्त माणूस ही जात मानतो. आणि या जात ही माणूस ही जात म्हणून आम्ही नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेतृत्व पाठवत आहोत, अशी या नागरिकांची भावना आहे. नमस्कार, आता आपण आहोत महाराष्ट्र नगरमध्ये. महाराष्ट्र नगरमध्ये जर समस्या जर बघितल्या तर आपण बघतो रस्ता फुटलेला आहे, काही ऑटोमॅटिक झालेला आहे, पाणी साठलेलं आहे. हे सगळे सोडवण्यासाठी अनेक प्रकारे
उमेदवारला.
या सदाशिव उर्फ दाजी बालगुडे त्यांच्या बाबतीत धर्मपत्नी आता या महानगरपालिकेमध्ये या मतदार बसलेल्या केशर सदाशिव बालगुडे यांच्या बाबतीत त्यांचा प्रचार मतदारच करत आहे की या परिसरामधल्या नागरिकांच्या समस्या सोडवणार
हो, जरा बाजू सरका. हो.
महाराष्ट्रनगरमध्ये आज खूप समस्या आहे. गल्लोगल्लीमध्ये बाथरूमच होत म्हणजे जनतेला शौचालयाचा एवढा त्रास आहे. आणि तुम्ही रस्त्याच्या आज बघताय, आज गल्लोगल्लीमध्ये चालायला म्हणजे खड्ड्यात चालतायत माणूस का रस्त्यात खड्ड्यात काही समजेना झालं. ते आता आलेल्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या प्रचारात कोण निवडून दाजींना आम्ही हे केलेलं आहे, सपोर्ट केलेला आहे.
महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र नगरचं नेतृत्व आपल्याला पाठवायचं आहे आणि हे नेतृत्व पाठवण्यासाठी म्हणून मतदारांनी स्वतःहून निश्चय केलेला आहे, संकल्प केलेला आहे की अपक्ष उमेदवार दिला आहे, कुठल्याही पक्षाचा किंवा नेत्यांनी दिलेला उमेदवार नको, तर आम्हाला जनतेनं मतदारांनी उभा केलेला नेतृत्व हवं आहे, अशीच लोकांची भावना आहे.
यहाँ तो मैं 99 से हूँ, बहुत दिन से हूँ, पूरा पानी पानी रहे जब से हूँ, 10 घर 15 घर बनना रहा है जब से हूँ।
अभी यह इधर पानी भी नहीं आता है क्या?
पानी आता है ना नल में।
नल आता है, कौन किया है?
वो जाके वहाँ से नल लाया ना।
अच्छा.
दाजी को वोट दो, सब गली वगैरह सब अच्छा कर देंगे.
ध्यान में रखो सिटी, मन में रखो सिटी.
सिटी पे वोट देने का.
ताईंना निवडून द्यायचं म्हणजे महाराष्ट्र नगरच्या विकासाला निवडून द्यायचं. केसरताईंना निवडून द्यायचं म्हणजे महाराष्ट्र नगरच्या विकासाला द्यायचं आणि दाजींना पुढील समाजसेवेसाठी आणखीन प्रोत्साहन द्यायचं, आणखीन प्रोत्साहन द्यायचं. तळागाळीतील माणूस आहे, सामान्य त्यातला बसून बसून उठलेला माणूस आहे आणि त्यांना जाण आहे माणसांच्या आणि बायकांच्या डोळ्यातलं पाणी पडा निघायच्या अगोदर त्यांनी घरोघरी पाणी पोचवलंय. बायकांच्या डोळ्यातलं पाणी पडायच्या अगोदर त्यांनी घरोघरात पाणी पोचवलेलं आहे. असा हा दाजी बालुगडे आणि त्यांच्या सुवैद्य पत्नी केसर बालुगडे आज उभे आहेत. त्यांना भरघोस मतानं निवडून द्या एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला या जाणत्या अभ्यासू मतदारांनी मार्गदर्शन केलं आहे आणि हे आपण रॉयल मीडियाच्या माध्यमातून नक्कीच या महाराष्ट्र नगर परिसरामध्ये पोहोचवणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तिथं होता की रेसचा होता, हे अत्यंत मार्मिक उदाहरण दिलं. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि रॉयल मीडियाच्या माध्यमातून आपण तुमच्या माध्यमातून सगळ्यांच्या घराघरापर्यंत पोहोचणार आहोत. चला.
माझं नाव संदीप धम्मरक्षे. मी गेली 10 वर्ष या ठिकाणी राहतोय.
आणि हे राहत असताना दाजी हे सर्वसामान्यांच्या लोकांच्या घरापर्यंत पोहोचलेलं एक व्यक्तिमत्व आहे. कारण प्रसंग असो सुखाचा किंवा प्रसंग असो दुःखाचा, दाजी आपल्या हक्काचा ही टॅग लाईन आहे खऱ्या अर्थाने. कारण माणसामध्ये बसणारा, माणसामध्ये उठणारा आणि माणसावर हक्क गाजवणारा म्हणतात दाजी. इथली मंडळ असो, इथल्या दहीहंडीचे कार्यक्रम असो, वारकरी संप्रदायातली कार्यक्रम असो, त्याचबरोबर गणेश चतुर्थी असो, सर्वांना सढळ हातानं आणि खूप म्हणजे दातृत्वाचे हात आहेत दाजी. आणि याच दाजीचा खऱ्या अर्थानं दाजीने गेली 35 वर्ष सगळ्या माणसांना जपलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये दाजी आपल्याला मरेपर्यंत जपणार आहेत. फक्त आपण दाजींना 15 तारखेपर्यंत जपायचं आहे. किती तारखेपर्यंत जपायचं आहे? दाजींना 15 तारखेपर्यंत जपायचं आहे आणि दाजींचा पैरा आपल्याला फेडायचा आहे, बरोबर आहे ना? आणि हाच पैरा आपल्याला फेडायचा आहे.
आपण बघितलं आहोत आणि आपण या खंडोबा मंदिराच्या साक्षीनं, खंडोबाच्या साक्षीनं, खंडोबाचाही घोडा आहे तोही बदलतोय. आणि या मतदारसंघामध्ये कोणा पक्षाने उमेदवारी दिली नाही किंवा नेत्याने उमेदवारी लादली नाही, आज जनतेनं मतदारानं उमेदवारी लादलेली आहे आणि मतदारानं दिलेला उमेदवार तुम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. या विषयावरती सरांच्याकडून थोडंसं माहिती.
खरं पाहायचं झालं तर ही निवडणूक आता दाजींची राहिलेली नाही, तर ही निवडणूक आता जनतेची राहिलेली आहे. कारण दाजींना कुणी बसवलं माहिती आहे, त्यामुळे जनतेने निवडणूक घेतलेली आहे. ही निवडणूक आता प्रतिष्ठेची दाजींच्या नाही तर जनतेच्या प्रतिष्ठेची राहिलेली आहे. म्हणून ज्या वेळेला रस्त्यावर जनता उतरते आणि जनता इथल्या लोकांच्या साठी काम करते, त्यावेळेला बदल काय असतोय ते येणाऱ्या 16 तारखेला ही जनता दाखवून देईल.
निश्चितच आपण सरांनी अत्यंत चांगलं मार्गदर्शन केले. त्याचबरोबर आणखीन एक धडाडीचे उमेदवार आहेत, त्यांच्याकडून थोडंसं
दाजीविषयी सांगायचं म्हणजे शब्दच कमी पडतात. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तळागाळाशी सर्वसामान्य माणसाची जी नाळ कशी जोडली जाते ती त्या माणसाकडून शिकून घ्यावं. आणि गरिबाची जाण असलेलं नेतृत्व आणि कुठल्याही पक्षाने कुठल्याही नेत्यांनी न निवडलेले, फक्त सर्वसामान्य जनतेने निवडलेले नेतृत्व आहे. आणि ह्या नेतृत्वाला आपल्याला येणाऱ्या 15 तारखेला सिट्टी हे बटन दाबून आपल्याला आपली महाराष्ट्र नगरची वाघीण केशरताई सदाशिव बालगुडे यांना महानगरपालिकेवर पाठवून आपल्या गोर गरिबांच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्या समस्या सोडून घ्यायच्या आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.